जनशक्ती न्यूज, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील चिराग अली तकिया परिसरातील साई मोटर्सचा दुसरा वर्धापन दिन रविवार दिनांक सात जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. साई मोटर्सचे प्रोप्रायटर जहांगीर नदाफ यांनी दोन वर्षात व्यवसायाचे जाळे निर्माण केले असून ग्राहकांचा विश्वास संपादन केला आहे. साई मोटर्सच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त जहांगीर नदाफ यांना शुभेच्छा देण्यासाठी बहुसंख्येने वाहनधारक आणि ग्राहक उपस्थित होते. यावेळी चिराग अली ट्रस्टचे सर्वेसर्वा महबूब कोथिंबिरे, चौधरी ऑटोमोबाईल्सचे मालक मौलाना रजाक चौधरी, मोहम्मद हुसेन चौधरी, हेमंत वगरे, श्रीराम ऑटोमॉल zonal head Dayanand Mane, area manager Equitas bank, Nitin Somvanshi, area collection head Mahindra finance, Nitin Gaikwad, regional collection head Shriram finance, Asif Khan, regional head A U bank, Akash sir, regional head Cholamandal finance, Swami sir, branch manager T V S finance, Mokashi sir, branch manager Kokta finance, Pandhare sir, Swami sir, Asif Manyar, Amar Suryavanshi sir, Babar sir यांची प्रमुख उपस्थिती होती. यानिमित्त वाहन खरेदी विक्रीचे एजंट, डीलर आणि विविध इन्शुरन्स कंपन्यांचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी कार्यक्रमस्थळी येऊन जहांगीर नदाफ यांना शुभेच्छा दिल्या.
गेल्या दोन महिन्यापूर्वी जहांगीरभाईंकडे मी माझ्या कामासाठी आलेलो असताना त्यांनी मी असंच प्रश्न विचारला की तुम्ही ह्या प्रत्येक फायनान्सर बरोबर आज प्रत्येक फायनान्सरच्या एक्झिक्युटिव्हला केसेसची गरज आहे किंवा याची गरज आहे, तर त्यांनी एकाच कोणाला तरी केसेस द्यायच्या आणि त्यांच्याकडनं जास्त कमिशन घ्यायचं असं कधीही केलेलं नाहीये. ज्या वेळेस एखाद्या फायनान्स कंपनीच्या एक्झिक्युटिव्हची पण नोकरी वाचली पाहिजे असं ज्या वेळेस एखादा ब्रोकर माणूस विचार करतो, त्यावेळेस तो निश्चित निश्चितच त्याच्यामध्ये जी ह्युमॅनिटी आहे किंवा त्याच्या जागी राहून जो विचार करतो, हा माणूस निश्चितच या धंद्यातला महामेरू म्हणताना काहीच त्यांना हरकत नाही आहे. अशाच पद्धतीने जास्त तुमचा वेळ न घेता जहांगीरभाईंनी अशाच पुढे जावं, त्यांना सगळ्यांचं आपलं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. त्यांनी जे हे साई मोटर्सचं आज छोटंसं बीज रोपण केलं होतं, त्याची हळूहळू ग्रोथ होती आहे. त्याच्यामध्ये प्रत्येकाचा खारीचा वाटा आहे. जहांगीरभाई जे उभे राहिले त्याच्यासोबत तुमच्या सगळ्यांचा थोडा थोडा खारीचा वाटा आहे. आजपर्यंत हे वृक्ष वाढत चाललंय, असंच हे वटवृक्ष व्हावं आणि जहांगीरभाईंची अशीच प्रगती व्हावी.